यामध्ये आज वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आणि मीटिंग मी घेतलेल्या होत्या. सकाळपासूनच माझ्या मीटिंग चालू होत्या. विशेषतः पुणे जिल्ह्याच्या संदर्भामध्ये खरीप पूर्व हंगामाची जी बैठक असते ती राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना घ्यायला सांगितली, ती मी आज आपली घेतली, कारण एकवीस तारखेपर्यंत एकवीस तारखेच्या आत राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांच्या खरीप पूर्व हंगामाच्या बैठका झाल्या पाहिजेत. आणि बाबा बियाणं किती अवेलेबल आहे, खताची आपली तयारी आहे का, इतर काही औषधाची तयारी आहे का, दुबार पेरणीचा जर प्रश्न आला तर तेवढं बियाणं आपल्याकडे आहे का, वगैरे वगैरे असे बऱ्याच गोष्टीचा आढावा आम्ही लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये, अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये घेतला. मी सोमवारी बीड जिल्ह्याचा पण आढावा घेणार आहे आणि एकवीस तारखेला मग राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेब आणि कृषी विभाग हा राज्याचा आमचा खरीप पूर्वचा आढावा होईल. आपण सहसा सरकार चालवत असताना मे महिन्यातच घेतो, कारण जून सातला मृग नक्षत्र सुरू होतं आणि त्याच्यातून त्याच्या आधी शेतकऱ्यांची ज्या काही डिमांड्स असतात बियाणाच्या, कारण वेगवेगळ्या भागात शेतकरी वेगवेगळे पिकं घेत असतात खरीपाची, त्याच्यावरती ते बियाणं आपल्याला अवेलेबल करावं लागतं. आणि रोपं हॉर्टिकल्चरच्या माध्यमातून आपली राष्ट्रीय फलोत्पादन योजना एक केंद्राची आहे आणि रोजगार हमी योजनेशी निगडीत फलोत्पादन योजना आपली राज्याची आहे. त्याच्याकरता ज्या रोपांची डिमांड विशेषतः आंबा, चिकू, नारळ, पेरू, डाळिंब या सगळ्याचे, अंजीर या सगळ्याच्या रोपं ते आपल्याकडं उपलब्ध कुठल्या कुठल्या नर्सरीत आहेत सरकार मान्य, ह्या सगळ्याचा आढावा आम्ही घेतला. आज इतर खाजगी पण काही उद्घाटनं घेतली, त्याचा काही इथं उल्लेख करण्याचं कारण नाही. परंतु साडेबारा वाजता मी टाटा संचलित कौशल्यवर्धनाचा कार्यक्रम ट्रिपल सी I T ह्याच्याबद्दलचा आपण तो कार्यक्रम घेतला, सी ट्रिपल I T. तर त्यामध्ये साधारण टाटांनी आपल्याला चांगली मदत केली आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा आणि आम्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न असा आहे की आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं एक युनिट आपण काढलं पाहिजे. त्याच्यामध्ये टाटा उद्योग समूह आणि टाटा टेक्नॉलॉजी ह्यांचं आपल्याला सहकार्य मिळतं. आणि साधारण दोनशेचा प्रोजेक्ट असेल तर एकशे पासष्ट कोटी टाटा देतं आणि पस्तीस कोटी राज्य सरकार. मग काही ठिकाणी आपण डी पी सीमधनं टाकतो, काही बाबतीमध्ये आपण उद्योग विभागातनं टाकतो. आता चंद्रपूर, गडचिरोली, कल्याण डोंबिवली, ठाणे, रत्नागिरी इथं कामं सुरू केलेली आहेत. आता पुण्याचंही आज भूमिपूजन झालं. पुण्याचा प्रोजेक्ट जरा मोठा आहे, कारण त्याच्यामध्ये दोनशे ऐंशी कोटीचा प्रोजेक्ट असल्यामुळं त्याच्यात पन्नास कोटी रुपये आपल्या महानगरपालिकेचे, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असतानाच त्यांनी तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या होत्या, ते राजेंद्र भोसलेंनी उपलब्ध करून दिले. दोनशे तीस कोटी रुपये आपले टाटा कंपनी देते आणि असा दोनशे ऐंशीचा प्रोजेक्ट साधारण सात हजार विद्यार्थी विद्यार्थिनी दरवर्षी नऊ वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, ते कोर्सेस तिथं त्यांना दिले जातील. आणि आपल्या इथं आपले आता उद्योगनगरी दोन्ही पुणे, पिंपरी चिंचवड इथं जे कुशल कामगार लागतात, ते कुशल त्याच्यामध्ये लेबर लागतं, ते त्या त्या कुशल लेबर तयार करण्याचं काम ह्या सी ट्रिपल I टीच्या माध्यमातून होणार आहे आणि तो फार महत्त्वाचा प्रकल्प आहे. आता नऊ ठिकाणी आपण संभाजीनगरलाही करतोय, बीडला पण मी मंजूर केलं, नांदेडला पण मंजूर करून घेतलंय. अशा टप्प्याटप्प्याने आपण सगळ्या भागामध्ये जाण्याचा आपला मानस आहे आणि तशा प्रकारचं नियोजन राज्य सरकार टाटाशी बोलून करत आहे.
पण हे काय म्हणजे कौशल्य विकासमध्ये केंद्र सरकारची आहे की आपल्या राज्य सरकारची योजना?
हा कौशल नाही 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 हे आपल्या राज्य सरकारचं टाटानी वेगवेगळ्या राज्यात देशातल्या अशा प्रकारच्या कार्यक्रमाला मदत केलेली आहे, म्हणून ते आपण पण तो कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला, कारण तो आताच्या नवीन मुलं मुली जे शिकतायत त्यांच्या दृष्टीने तो अतिशय महत्त्वाचा आहे. किंवा इंडस्ट्री उभी केल्यानंतर कुशल लेबर जे उपलब्ध होत नाही त्यांना तशा प्रकारचं प्रशिक्षण दिल्यानंतर तिथं आपल्याच भागातल्या मुलांना काम मिळणार आहे, म्हणून हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. बाणेरला एक एकर जागा आपल्याला मिळालेली आहे आणि त्याचं काम आज भूमिपूजन करून लवकरच सुरू झालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. आणि इतरही भागामध्ये तशा प्रकारचे कार्यक्रम कार्य कामं आपण ते बाबतीमध्ये राबवतोय. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे राज्यातील.